पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिव छत्रपती महाराज की राजा शिव दिगंबराया स्वामी लक्ष्मी माता माऊलवासी अंबा माऊलवासी.
नमस्कार मित्रांनो, बेस्ट ऑफ नारिंग्रे यूट्यूब चॅनलच्या नवा कोरा भागामध्ये मी वरुण राणे आपल्या सर्वांना स्वागत करतो. तर आज सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाचं आपल्या सर्वांना स्वागत. काळोख आहे त्यामुळे माझा चेहरा दिसत नाही तुम्हाला. तर दरवर्षी सव्वीस जानेवारीला आमच्या पाराजवळ सत्यनारायणाची पूजा असते, तर आजसुद्धा तिथे पूजा आहे. अं, न समय नृत्य आणि दिंडी भजन असा कार्यक्रम आहे. तर आता मी तिकडेच चाललो आहे, तर चला आता जाऊया. जवळजवळ आता दहा वाजले आहेत, तर चला जाऊया.
देवा वरदा कृष्ण कोयना मगरा गोदावरी सपनाचे भरती पाणी माईच्या घागरी भीमतरीच्या तट्टनाया तट्टनाया भीमतरीच्या तट्टनाया तट्टनाया यमुनेचे पाणी माझा जय महाराष्ट्र माझा. पाहताच होती रंग आज सर्व संग, पाहताच होती रंग आज सर्व संग.
स्वामी समर्थ माझी आई, मजला ठाव द्या बापा.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिव छत्रपती महाराज की, राजा शिव छत्रपती महाराज की जय. भवानी जय भवानी. माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली फळाला. ओ बापाचा बाप वाघ शिव जन्मला, ओ बापाचा बाप वाघ शिव जन्मला. माझ्या जिजाऊची माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली फळाला. ओ बापाचा बाप. आज्ञा होती माझी जाऊची शपथ घेतली स्वराज्याची, आज्ञा होती माझी जाऊची शपथ घेतली स्वराज्याची. जनकल्याणाची शिकवण जगद्गुरु तुकोबांची, जनकल्याणाची शिकवण जगद्गुरु तुकोबांची.
बांधिले स्वराज्याचे या तोरणा गडाला, तोरण बांधिले स्वराज्याचे या तोरणा गडाला. हाती घेतली तलवार, केला शूरांचा संहार. हाती घेतली तलवार, केला शूरांचा संहार. या अफजल्याचा कोथळा त्याने काढिला बाहेर. या अफजल्याचा कोथळा त्याने काढिला बाहेर. प्रतापगडाच्या पायथ्याशी आहे कबर साक्षीला. प्रतापगडाच्या पायथ्याशी आहे कबर साक्षीला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली फळाला. माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली फळाला. तो बापाचा बाप, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. पांडुरंगा विठ्ठला, माय बापा विठ्ठला. पांडुरंगा विठ्ठला, माय लक्ष्मी माता, माऊलवासी अंबा, माऊलवासी अंबा. ओ कोल्हापुरी तू लक्ष्मी माता, माऊलवासी अंबा. तुळजापूरची तुळजा भवानी, तुझा जगदंबा. तुळजापूरची तुळजा भवानी, तुझा जगदंबा. संतोषी मा दुर्गा काली, संतोषी मा दुर्गा काली, तुझी रूपे सारी, तुझी रूपे सारी, अंबे देवा देवा खाऊया दुवारी, खाऊया दुवारी, आली आपत्ती देवा देवा खाऊया दुवारी, खाऊया दुवारी. दुष्ट दैत्य हे नष्ट कराया अष्टभुजा तू झाली, अष्टभुजा तू झाली. दुष्ट दैत्य हे नष्ट कराया अष्टभुजा तू झाली, अष्टभुजा तू झाली. सार होऊनी सिंहावती, सार होऊनी महिषासुर संहारी, महिषासुर संहारी. आंबे आलो तुझ्या दरबारी, आंबे आलो तुझ्या दरबारी. दुर्गा माते दया तुझी रे, अभय चिंता हरी, अभय चिंता हरी. आंबे आलो तुझ्या दरबारी, आंबे आलो तुझ्या दरबारी, आंबे आलो तुझ्या दरबारी.
उघडदार देवा उघडदार देवा, तिजोरी उघडून पाहू देवा, नारळाच्या आसपास देवाची चरणी वासे.
चिपळीच्या तालावर मारुतीनाथ, पिपळी वाजे, चिपळीच्या तालावर मारुतीनाथ, चिपळीच्या तालावर मारुतीनाथ. कथा सांगत पुत्रिक होता तो पुत्र व्हावा या इच्छेने शिवनाम सतत गातो. व्हावा या इच्छेने शिवनाम सतत गातो. ओम नमः शिवाय. मार्कंड ऋषी कथा सांगतो पुत्रिक होता तो. मार्कंड ऋषी कथा सांगतो पुत्रिक होता तो. पुत्र व्हावा या इच्छेने शिवनाम सतत गातो. पुत्र व्हावा या इच्छेने शिवनाम सतत गातो. एके दिवसी प्रसन्न झाले महादेव भक्ताला, काय हवे ते माग मला देतो या क्षणाला. ऋषीने केली मनाची मागणी, ऋषीने केली मनाची मागणी, कोटी पुत्र रत्नाची.